हॅलो फ्रेंड्स, आज आपण Water Animals म्हणजेच जलचर प्राण्यांची नावे इंग्रजी आणि मराठीमधून पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Crab, CRAB, crab. Crab म्हणजे खेकडा. Fish, FISH, fish. Fish म्हणजे मासा. Frog, FROG, frog. Frog म्हणजे बेडूक. Turtle, TURTLE, turtle. Turtle म्हणजे कासव. टर्टल म्हणजे पाण्यातील कासव. Tortoise, TORTOISE, tortoise. Tortoise म्हणजे a kind of turtle with a hard shell, म्हणजे कठीण आवरण असलेलं, कठीण कवच असलेलं कासव, जमिनीवर राहणारं कासव. फ्रेंड्स, टॉर्टस या शब्दाचा उच्चार आपण जनरली टॉर्टॉईज असा करतो, परंतु त्याचा खरा उच्चार टॉर्टस असा आहे, तर हे लक्षात ठेवा. टर्टल आणि टॉर्टस या दोन्ही शब्दाचा अर्थ कासव असाच होतो. टर्टल म्हणजे पाण्यातील कासव आणि टॉर्टस म्हणजे जमिनीवरती राहणारे कासव. Okay. Crocodile, CROCODILE, crocodile. Crocodile म्हणजे मगर. Hippopotamus, HIPPOPOTAMUS, hippopotamus. Hippopotamus म्हणजे पान घोडा. हिप्पोपोटमसला जनरली बोलीभाषेमध्ये आपण हिप्पोपोटॅमस असं म्हणतो, परंतु त्याचा खरा उच्चार हिप्पोपोटमस असा आहे. Okay. Beaver, BEAVER, beaver. Beaver म्हणजे एक केसाळ प्राणी किंवा लोकर असलेला एक जलचर प्राणी, म्हणजेच लोकरीसारखे केस असलेला जलचर प्राणी. Salmon, SALMON, salmon. Salmon म्हणजे सॅमन मासा. या माशाचा रंग लालसर नारिंगी असा असतो. Tadpole, TADPOLE, tadpole. Tadpole म्हणजे a frog in its first stage, म्हणजेच बेबी फ्रॉग, अगदी लहान बेडूक, अगदी लहान असे पाण्यातील बेडूक. Walrus, WALRUS, walrus. Walrus म्हणजे थंड बर्फाळ प्रदेशात राहणारा दोन लांब सुळे असलेला वॉलरस नावाचा प्राणी. Otter, OTTER, otter. Otter म्हणजे पाणमांजर. Oyster, OYSTER, oyster. Oyster म्हणजे कालव किंवा शिंपल्यातील एक प्राणी किंवा मासा. Roach, ROACH, roach. Roach म्हणजे गोड्या पाण्यातील मासा. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण Water Animals म्हणजेच जलचर प्राण्यांची नावे इंग्रजी आणि मराठीमधून पाहिली. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.